सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयोगाची माहिती सांगतोय. ऐकायला थोडीशी विचित्र वाटत असली तरी ती सत्यता आहे. विशेषतः आपण जर व्हॉट्सअप वापरत असाल तर व्हिडिओ पूर्ण बघाच. मित्रांनो, खास करून आता हल्लीच्या काळामध्ये सायबर भामटे अनेक प्रकारचे वेगवेगळ्या माध्यमातून तुमची फसवणूक करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता हल्लीच्या काळात एक प्रकार असा पण आलेला आहे ज्याच्यामध्ये एखाद्या ग्रुपवर अचानकच त्या ठिकाणी दोन चार फोटो येतात, जे की त्या ठिकाणी अश्लील फोटो असतात आणि त्याखाली ॲप येते आणि आपण काय करतो, ए पी के फाईल येते, त्या ती आपण काय करतो, डाउनलोड करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या क्षणी तुमचा नंबर हॅक होतो. आणि विशेष तो विशेषतः तुमचा नंबर हॅक झाला तर तुमच्याकडे असलेल्या सर्व कॉन्टॅक्टला, सर्व ग्रुपला ती फाईल तुमच्या नंबरवरून आपोआप शेअर होते. त्यामुळे असं काही एखाद्या ग्रुपमध्ये घडलं तर पहिल्यांदा त्या ठिकाणी ॲडमिनला कळवा, ॲडमिनने त्या ठिकाणी तो नंबर डिलीट एव्हरीवन करा, ती फाईल डिलीट एव्हरीवन करा आणि बाकीच्यांनी सदस्यांनी क्लिअर चॅट करा, जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी नंबर हॅक होणार नाही. माहिती आवडल्यास शेअर करा.